नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रमोद गायकवाड, दिशा सेंद्रिय शेतीची या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज पुन्हा एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे, ते म्हणजे सीड कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी. जे शेतकरी दरवर्षी कांदा लावतात किंवा यावर्षी त्यांनी कांदा लावलेला आहे, त्यांना उत्पादन जर चांगल्या पद्धतीने वाढवायचं असेल तर कांद्यावर शेवटपर्यंत फवारणी झाली पाहिजे. तर सर्वात मोठी अडचण काय आहे की ती केमिकलची फवारणी त्या ठिकाणी घेऊ शकत नाहीत. रासायनिक खतं सुरुवातीला आपण टाकू शकतो, जोपर्यंत फुल लागत नाही तोपर्यंत कुठली एखादी फवारणी घेऊ शकतो. पण आता जर फुलाच्या स्टेजमध्ये असेल तर निश्चितच त्यांना आता कुठल्याच प्रकारचे रासायनिक पेस्टिसाइड, फंगीसाइड त्या ठिकाणी वापरता येणार नाही. जर त्यांनी त्या पद्धतीने जर गेले आणि वापर जर केला तर निश्चित त्या ठिकाणी मधमाशी येणार नाही किंवा जी मित्रकीड असते मित्रकीड त्या ठिकाणी येणार नाहीत, क्रॉसिंग होणार नाही. क्रॉसिंग जर झालं नाही तर त्यांनी जे टार्गेट बांधलेलं उत्पन्न आहे ते उत्पादन त्या ठिकाणी होणार नाही. म्हणून त्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळणं गरजेचे आहे. सेंद्रिय स्वतः घरी तयार करून सुद्धा त्याच्यामध्ये वापर करू शकता. दसपर्णी अर्क असेल किंवा गुळ असेल, ताकाचा वापर सुद्धा त्या ठिकाणी करू शकतात किंवा इतर सुद्धा कुठले गोमूत्राचा वापर करू शकतात. पण ज्यांना रेडीमेड पाहिजेत त्यांच्याकडे ते अवेलेबल नाही किंवा ते कुठाने करायचे नाही, त्याच्यासाठी green planet bio product mission हे जवळपास बावीस वर्षापासून सेंद्रिय शेतीवर काम करत आहे आणि यांची पूर्ण रेंज शेतकऱ्यासाठी अवेलेबल आहे. ज्या शेतकऱ्यांना माहिती नाही त्याच्यासाठी हा मुद्दा म्हणून यावर्षी मी हे व्हिडिओ बनवतो आहे. आता फुलाच्या स्टेजवर आहे, तर या फुलाच्या स्टेजमध्ये वापरण्यासाठी आपल्याकडं ब्लूम आणि नायट्रोकिंग नावाचा टॉनिक आहे. याचा वापर दोन्ही पद्धतीने केला जातो. आपल्याला ड्रीपद्वारे किंवा ड्रिचिंगद्वारे सुद्धा आपल्याला दिले जाते. त्यानंतर फवारणीमध्ये सुद्धा याचा वापर केला जाते. फवारणीमध्ये जर याचा वापर केला तर लिटरली तीन एम एल घ्यावा लागेल, म्हणजे पंधरा लिटरचा पंप असेल तर पंधरा ते पंचेचाळीस किंवा पन्नास एम एल या पद्धतीने याचा वापर आपण त्या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, जर याचा जर वापर केला तर निश्चितच पंचवीस किलो ते एक क्विंटलपर्यंत म्हणजे शंभर किलोपर्यंत निश्चितच तुमचं बी त्या ठिकाणी वाढू शकते. एवढ्या क्वालिटीचे प्रोडक्ट त्या ठिकाणी. आणि आता या स्टेजला जे लागते याच्यामध्ये पोटॅश आहे, कॅल्शियम आहे, बोरान आहे वगैरे जे सर्वच्या सर्व रेंज बॅलन्स न्यूट्रिशन त्या ठिकाणी अवेलेबल आहे. म्हणजे सर्व कंटेन याच्यामध्ये आहेत, पण पिकाला जे लागणार तेच अपडेट या बॉटलच्या माध्यमातून होते. असं बॅलन्स न्यूट्रिशन तिथं बनवलेलं आहे. त्यानंतर वातावरण बदलत असतो, दरवर्षी वातावरण बदलते, बऱ्याच वेळेस ढगाळ वातावरण येते किंवा धु धुक्याचं वातावरण येते किंवा बरेचसे वातावरण बदलत जाते. तर त्यासोबत आपल्याला फंगीसाईड हे सुद्धा सेंद्रिय बुरशीनाशक आहे, कॉन्टॅक्ट बुरशीनाशक आहे. ब्लूम नायट्रोकिंग सोबत आपण याचा वापर करू शकतो. त्यानंतर ज्यावेळेस जास्त समस्या येते, चिकटा येते किंवा मोरणीचं प्रमाण आपल्याला त्या ठिकाणी जास्त येते याच्या बुरशीमुळं, तर त्यासाठी एक स्पेशल प्रोडक्ट आहे आपल्याकडं फंगोईट नावाचा. काही काही कांद्याला सड लागते, मर लागते, मुळ्या काळ्या पडतात, अशा ठिकाणी सुद्धा याचा ड्रीपनं जर वापर केला किंवा फवारणीमध्ये जर वापर केला तर ती समस्या शंभर टक्के थांबवायचं काम त्या ठिकाणी होते. त्यानंतर कांद्यावर बरेचसे कीड आकर्षक होतात, रोज शोषक किडे ज्याला म्हणतो आपण, थ्रिप्स म्हणतो आपण, मावा तुडतुडे असतील तर ते कंट्रोल करण्यासाठी किंवा पांढरी माशी कंट्रोल करण्यासाठी आपल्याकडं व्हायरसोल, जेणेकरून व्हायरस आणि पांढरी माशी कंट्रोल होते. आणि आर्गोमाइट, लाल कोळी, मावा, तुडतुडे, थ्रिप्स जे रोषक किडे आहेत, डोळ्यांना दिसणारे आणि डोळ्यांना न दिसणारे, पातावर येणारे, तर ब्लॅ ब्लॅक थ्रिप्स सुद्धा आपण म्हणतो त्याच्यावर येतात कांद्यावर, ते कंट्रोल करण्यासाठी आर्गोमाइट आणि व्हायरसोल याचा सुद्धा वापर आपण त्या ठिकाणी करू शकतो. त्यानंतर इतर सुद्धा रेंज आहे आपल्याकडे, एकोणीस एकोणीस असेल, बारा एकसष्ट असेल, झिरो पाच चौतीस असेल, तेरा झिरो पंचेचाळीस असेल, झिरो झिरो पन्नास असेल, हे पूर्ण रेंज आपल्याकडे वॉटर सोल्युबलमधली आहे. हे ड्रिपनं सुद्धा सोडू शकता तुम्ही आणि तुमचं जे ॲव्हरेज आहे त्या पद्धतीने तुम्ही ॲव्हरेज या ठिकाणी घेऊ शकता. ज्या शेतकऱ्याची इच्छा आहे सेंद्रिय शेतीनं आपल्या सेंद्रिय शेती करायची आणि त्या पद्धतीने आपल्याला कांद्यावर ट्रीटमेंट घ्यायची, त्यांच्यासाठी माझा मोबाईल नंबर मी सांगतो, शहाण्णव सत्तावन्न बत्तीस पंधरा अठ्ठ्याऐंशी या नंबरवर माझा संपर्क करू शकता, चर्चा करू शकता आणि जे योग्य प्रोडक्ट असले ते योग्य प्रोडक्टचा तुम्ही त्या ठिकाणी वापर करू शकता. धन्यवाद.